नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी कृष्णानगर गटार तुंबल्यामुळे घाणीचे साम्राज्य, महिला नागरिक संतप्त. इचलकरंजी प्रभाग क्रमांक दोन मधील कृष्णानगर दीड फूट गल्ली येथे गटारी न काढल्याने दुर्गंधी, रोगराई व पाणी साचण्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत, ज्यामुळे महिला व नागरिकांना त्रास होत आहे. नागरिकांनी स्थानिक प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही गटारीची साफसफाई केली जात नाही. गटारीमधून सांडपाणी वाहून न गेल्यामुळे पाणी तुंबते, ज्यामुळे दुर्गंधी पसरते व डासांची उत्पत्ती वाढून रोगराई पसरण्याचा धोका निर्माण होत आहे. सांडपाण्यासह प्लॅस्टिक कचरा साठल्याने गटार तुंबतात आणि पाणी थेट रस्त्यावर येत आहे. महापालिका कर्मचाऱ्यांची गटार साफसफाईकडे अनेक महिन्यापासून दुर्लक्ष केले जाते, ज्यामुळे नागरिकांचे हाल होतात. नागरिक स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करतात, मात्र त्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. गटार साफसफाईची जबाबदारी स्थानिक प्रशासनावर असते, त्यामुळे नागरिकांनी तक्रार करण्यासोबतच प्रशासकीय यंत्रणांना सातत्याने पाठपुरावा करणे आवश्यक आहे. सदर परिसरातील गटारी लवकरात लवकर स्वच्छ करून द्यावेत, त्याच त्याचबरोबर नियमित स्वच्छताकरिता माणसे पाठवावेत अशी मागणी सदर परिसरातील नागरिकांकडून विशेषतः महिलांमधून होत होती. या प्रसंगी भागातील महिला नागरिक उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
फूट गल्लीत गटर काढायला कोणच येत नाहीत. सगळी लोक आजारी पडल्यात. आमची पोरं ते आता आयजमला आम्ही आठ आठ दिवस ऍडमिट करून घरला घेऊन आलोय. किती तक्रार केलं तरी पण येईना झाल्यात.
मध्ये गटार काढायला येत नाही. गटार काढायला माणसं आली की म्हणतात ही नगरपालिकात नोंद नाहीये. नोंद नाही तर मग आम्हाला घर फाळा येतोय, पाणी बिल येतंय, लाईट बिल येतंय, नोंद नाही तर मग हे कसं येतंय
महिन्याला लाईट.
असं म्हणतात. मग आम्ही काय बघा, नाही तर आम्ही मतदान बी करणार नाही आणि आम्ही तक्रार बी नोंद करायला जातो नगरपालिका.